वळूया पुढल्या बातमीकडे. 20 मार्चला नाथषष्ठी यात्रेचा प्रमुख सोहळा संपन्न होतोय. त्यामुळे यासाठी राज्यभरातील वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या दिंड्या पैठणकडे कूच करताना पाहायला मिळत आहेत. सध्या पाचोड पैठण मार्गावरून पैठणकडे जाणाऱ्या अनेक दिंड्या पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे लांबचा पल्ला असणाऱ्या अनेक दिंड्या मोठ्या प्रवास करून पैठणमध्ये दाखल होतात. 15 ते 20 दिवस आधीच या दिंड्या निघतात. आज पाचोड पैठण रस्त्यावर एकनाथ भानुदास गजर करत दिंड्या पैठणकडे निघालेल्या आहेत. या वारकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
बोलण्यासाठी नाथ महाराज वंशज आहे योगेश महाराज, काय सांगाल, कशी तयारी त्या ठिकाणी करण्यात आली?
नाथ महाराजांच्या 426व्या जलसमाधी सोहळ्यानिमित्त एकनाथ षष्टीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची पैठण नगरपालिका असेल, प्रशासन असेल, सर्वांच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
साधारणतः किती दिंड्या यामध्ये सहभागी असणार आहेत?
साधारणपणे 600 ते 700च्या दरम्यान दिंड्या या सोहळ्यात सहभागी होताना दिसत आहेत. याहीपेक्षा जास्त समाज यामध्ये येऊ शकतो.
साधारणतः हा सोहळा किती दिवस चालू असणार?
साधारण हा सोहळा हा मुख्य 3 दिवसाचा सोहळा आहे. पंचमीला सर्व दिंड्या पैठण नगरीमध्ये दाखल होतात. पंचमीला संध्याकाळी 7 वाजता विजयी पांडुरंगाला आणि समाधीला अक्षत दिल्यानंतर सर्व मानकऱ्यांना फडकऱ्यांना अक्षत दिली जाते. सप्तमीला रात्री 11:30 वाजता श्रींचा नाथ महाराजांचा छबिना हा गावातील नाथ मंदिर येथून निघून पारंपरिक मार्गाने गावामध्ये मिरवतो आणि पुन्हा वापस गावातील नाथ मंदिरात येतो. आणि त्याचप्रमाणे फाल्गुन वद्य अष्टमी म्हणजेच 22 मार्च रोजी या उत्सवाची सांगता काल्याने होत असते. दुपारी 4 वाजता काल्याची दिंडी समाधी मंदिराकडे प्रस्थान करते आणि समाधी मंदिरामध्ये दहीहंडी फुटल्यानंतर काला झाल्यानंतर या उत्सवाची सांगता होत असते.
नक्की जर पाहायला गेलं तर पैठणमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांची जी आहे ते प्रशासनाच्या वतीने काळजी घेण्यात आल्याचं देखील नाथ महाराज वंशजकडून यांच्या सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.